राम राम. बाकीना राम राम बी लेतत नाही. तुमनी का राम नाही, तुमनी उपटा. धन्यवाद. सांगू का? चालूनी गोष्ट होई. आजच हाजिरी मोडली, घुसलो गावमा. या गलीनी खाट उचली, दुसरा गावले एक सोडून दुसरा गलीमा इकडे चालू कर दिली. मायनी शपथ. मारामारी नाही, डायरेक्ट खाट ना माझ्या तो पडली.
हा, आमचे बेनेवाले पंच मंडळी असतील, त्यांनी तमाशा पार्टीला चहा पाठवा.
नरम जागा देखी गोमाले बापू. त्यासले म्हणता, दादा, तुमना बी आतले काही त्रास नको, मारा तुम्ही, पण मग जरा नियमन मारा म्हणतो. त्यासना आतमधून सुटलो. सरपंच आप्पा आठे गो. आप्पा म्हणे, भाऊ, तू काम करशी का? म्हणतो, मग जाय म्हणे, तुले कोयपणा वखाय म्हणे. गहू गोठामा रवदीनो कोयपण ली गहू वखर. हिरवीगार बाजरी होती. आता मी पिकत्या बांधले, तथा बिया बांधले. उन्हान मा आप्पाने तर रुमणं दुखतं बापू. म्हणतो, बापू, असं नका करू. नाही म्हणे, मना पैसा देवाशिवाय तुले सोडव नाही. म्हणतो, मन बा पैसा नाही. म्हणे, तुले दुसरं काम करणं पडी. म्हणतो, काय? म्हणे, सकाळी सकाळीले मुक्कामी एसटीवर दूध देवाला जाणं पडी, मी दुई देसू. म्हणतो, चालेल. पहिल्यांदा दूध दोय आप्पानी कॅन भरी एसटीमा ठेवी दिली. मी बी जटे बसवो तटेच कॅन ठेवला. खाली सीट होतं, ते सीटना खाल कॅन घाल दिली. कंडक्टर पाहून गप्पा मारत बसलो. आता तटे एक चांगली कॉलेज कुमारी पोरी संग बसली. त्या सीटवर बसली. आणि कॅन खाले होते, तिला काय माहिती बिचारी. आणि मी काय करू मग? मन स्टॉपवर दूध देरी ना. कंडक्टरले बेल मारायला नाही. आणि मग त्या अक्का पा गहू म्हणतो, अक्का उभी राही तर मला दूध काढणं म्हणतो. झोपना धुंडायला होता त्या पॅसेंजर. ज्यांना हात पुरे नाही तो बी गोमाले म्हणतो.
कंडक्टर बघाऊ म्हणतो, दादा माले तू तरी वाचा. तसं ना वाचा, त्यांनी तो तिकीट फाडाना बॉक्स डोकामा फेकी. काय खरं नाही म्हणतो. उन परत घरमा. कारण का जवळपासून मन मन बायकोनं लग्न व्हयनं दोन पोरं होई घेत तरी घरी येईल नाही. तवय होतो मी, पण मग जवळ मन बायको ते जने ना, आपलं जने म्हणतो ते, म्हणजे काय म्हणतोस ते, ते वयना तवय मी घर नाही. मी मन बायकोले आवाज देस, पण त्यांना पहिले जे मना मित्र आहेत त्यासले आवाज देस. अरे ए, लाईट काय झालं रे? प्यारा, लाईट लाव ना प्यारा. अरे, ते बिगारीपेक्षा जास्त मागे राहावं लागेल बाबा, आज नाही राहू दे मग. अरे विशाल, ओ विशाल, ये ना फटका मार. ओ आमना, आमना विशाल रे काका. राम ना, कस काय, बरं आहे? तब्येत पाणी?
एकदम मजा.
तो काय
बाजरी ना.
खुमन घालीस ना? हा. मी काय म्हणतो?
हा.
तब्येत पाणी कस काय?
एकदम मजा.
तुला मला असं म्हणणं आहे.
हा.
तुन तब्येत तर बरी आहे ना?
एकदम.
ते तुन बायकोनं लग्न होई गे?
हा.
तुन बायकोनं लग्न होई गे?
दुसरं, दुसरं. अजून कोणतं लग्न करत मन बायको?
अरे बारको, बारको.
तो असं म्हणजे.
असं का?
हो.
बरं, मी काय म्हणालो?
हा.
ते तुन मायला कोणी ठेवले आता?
म्हणजे?
तुम्ही दोन भाऊ ना?
हा, बरोबर.
तुमले एकच बाप.
नाही, लोक किती करत?
तुले एकच आहे ना?
हा.
तो बी मरी गया.
हा.
राजा मरी गया. मग माय तुनाकडे का तुना भाऊकडे म्हणतो?
मनाकडे.
म्हणजे तुन मायले तू ठेवले?
अरे, काय चालू आहे रे?
सुरेश काका, राम राम.
राम राम भाऊ, राम राम.
काय मग, कसं काय, बरं आहे?
हा, मस्त आहे.
अरे, काय माणूस आहे येडा.
माणूस आहे, कोण आहे?
काय तू घर नव्हता का?
अरे भाऊ, घर नव्हतो ना रे.
असं का?
हा.
मी काय म्हणतो राहिलो?
काय म्हणता ना?
हा, तुनी मायनं बी लग्न होई गेली ना?
या वयमा मनी मायने लग्न करा.
अरे माया, माया.
अरे हा, मला एक मुलगी आहे, तिचं नाव माया आहे. हा, हा, हा. ती मायाने लग्न झालं.
ती लग्न होई गे?
लग्न होई गे.
लग्न ना पहिले कितला पोरं होता रे? हाव, लग्न ना पहिले नाही.
लग्न ना पहिले पोऱ्या होतात का?
हाव, लग्न ना पहिले नाही ना मग.
कोण?
हाव, हाव.
काय रे?
हा?
विशाल?
हा?
बाई, मला माहिती नाही बरोबर.
अरे त्याना माय बापसना लग्न मा.
हा.
सुक्या वय होता.
दादा, तुले खोटं वाट राय ना, मनावर भरोसा ठेव.
हो. हा.
ज्या टाइमले यन माय यन पोटमा होती ना.
हा. हो, 3 महिना पोटमा होता.
तेव्हा यन बाप जन्ना.
अरे हो काका.
हा, हा.
किती वाली?
मग आव ना, तर आवाज. तर आवाज. बस. विको नको करू, आवाज वाढव.
फक्त आवाज वाढव. बस, बस. मग?
मग यन माय आणि यन बाप जात रायना. मरी ग्या बुवा असं.
अरे मरी गया असं म्हणा भाऊ.
हा, हा, हा.
हा.
मग आव जोय ना, आव लगन पहिले नाही.
हा. असं आहे का?
तर भाऊ, राम राम.
राम राम.
कुठे जायला होता तू?
बाहेर होतो.
हा?
बाहेर होतो, बाहेर.
अरे काय बाहेर जायला होता रे? तुना घर जायला होतो मी.
अहो, या मरी गेलं का?
नाही, तुला विचारायला जायला होतो.
हा.
तुन बायकोला म्हणतो, वहिनी, मन काका कटा जायला?
अरे, उपड्या पांढरी ना.
हा?
मन बाईले वहिनी म्हणा ना.
आवाज थोडा कम कर.
मन बाईले वहिनी म्हणा ना.
हा.
आणि मला काका म्हणा का?
कोणा का तुले राग?
मग यावारी का?
तसं नाही.
हा.
तुन बायकोला म्हणतो, वहिनी, मना भाऊ कटा जाय? म्हणे, तुमना भाऊ गावमा जायले म्हणे.
अरे वा, वा, वा.
म्हणतो, बरं वहिनी, मी येतो. तुन बायको काय म्हणे माले? तुन बायको म्हणे, माले बी येऊ द्या म्हणे. वावरमा पाणी भरणार तुम्ही. हा, हो, आपलं पाणी मा वावर. हा? हा, तरी तुन बायको उनी भाऊ.
हा.
पाणी खुटेल होतं तुना घर.
हा.
पाणी लेवाले उनी, पण एकटीने उनी.
हा.
तो तुना दाखला पोऱ्या. हा, एक नंबर ना आगाऊ सरा कोणा पोट नाही. अरे तुनाजे, तुनाजे. हा, पोऱ्यानी येरमा डुकी देतो, पोरग पडणं ना येरमा. तुझी बायको म्हणे, धावा पळा, माझ्या मुलाचा जीव वाचवा. आंधळ्याची काठी, म्हातारपणाचा सहारा. 29चा एकच मुलगा. जास्त होई का?
नाही, जास्त होई का?
विहिरीत पडला, याला कोणीतरी काढावं.
हा.
तुन बायको आते बांधवर, मी वावरमा, मला दिशी का भाऊ? पण तुला माहिती आहे आपला भेजा. डायरेक्ट कपाशी झाडवर चढी. हा? हा, आणि असा डुकी देखो ना, तुन बायको डोकाना कपडा फाडे, अंगना केस वडे. उलटो
अंगना कपडा फाडे,
बाई, उलटो पुलटो होई झाला. तुन बायकोला म्हणतो, वहिनी, काय काय? तुन बायको काय म्हणे माले? माले म्हणे, भाऊजी, फया.
फया नाही, फया.
हा, पया मी बी लाय ना पहिलं. निस्ता पयो, निस्ता, निस्ता पयो, निस्ता पयो मी.
अरे, मी जागावर आहे.
अरे, जागावर आहे.
मला वाटलं म्हणतो 5 किलोमीटर पाहिजे भाऊ. हा. डायरेक्ट पळता पळता येरवर गऊ. हा. आणि त्या डावरून येरमा डुकी देखू. तुन पोरग येरमा खीर आणतं.
अरे, खीर आणतं.
हा?
बुटकी आणतं.
हा, असं म्हणजे खाल जायवर ये, खाल जायवर ये, खाल चिपक डुबुक चिपक डुबुक. म्हणजे खाल जायवर ये, खाल जायवर ये, चिपक डुबुक चिपक डुबुक. तुन बायकोले म्हणतो, वहिनी, पोरग पडलं, घाबरू नको.
वहिनी. हा.
घाबरू नको.
हा, हा, घाबरू नको. इनु बाई म्हणतो, एक पोरग येरमा पडणं, रडू नको म्हणतं, कितला पोर काढी दिसू. येरमा काढी दिसू म्हणतं, गैरा पापी झाला तू. जीवनी परवा करी नाही हो मी.
हा.
जीवनी परवा करी नाही, कपडा उतारत नाही, मी बी येरमा उडी मारी.
उडी मारी.
तुन पोऱ्याला रे.
अरे.
मग माले काढायला चार पाच.
चार पाच.
माले झेलताय पण वर चढताय नाही.